सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योती हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज कार्यक्रमामध्ये आपण डॉक्टर कोमल घाटोळ, पेडियाट्रिक न्यूरोलॉजीस्ट यांना आमंत्रित केलेलं आहे. Parijat child neurology and epilepsy centre, Akola इथं गेली 3 वर्ष त्या कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
AKASHWANI AKOLA केंद्राचा हा जो निरामय कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करते आहे.
धन्यवाद. AKASHWANI अकोलाचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिलेली आहे.
श्रोते हो, आज आपण मॅडमकडून एपीलेप्सी आणि ऑटीझम हे काय आजार आहेत, त्यांची लक्षणं काय आहेत याबद्दल प्रामुख्यानं जाणून घेणार आहोत. मॅडम, सुरुवातीला आपण एपीलेप्सी हा काय आजार आहे हे आपल्या श्रोत्यांना सांगूया.
तर एपीलेप्सी म्हणजे आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे एखाद्या पेशंटला किंवा व्यक्तीला जर वारंवार फीट, आकडी किंवा ज्याला आपण झटका म्हणतो हे जर येत असेल तर त्याला आपण एपीलेप्सी म्हणतो. तर यामध्ये काय होतं की मेंदूतील काही पेशी अतिउत्तेजित होतात. म्हणजे इन शॉर्ट की जसं शॉर्ट सर्किट होतं आपल्या इलेक्ट्रिसिटीमध्ये, तसं जर मेंदूमध्ये झालं तर ते जे बाहेर लक्षणं दिसतात त्याला आपण फीट किंवा आकडी म्हणतो. आणि हे ज्या पेशंटला वारंवार फीट आकडी येते त्यांना आपण एपीलेप्सीचा आजार आहे असं म्हणतो.
म्हणजे घाबरून जाण्याची गरज नाही आहे किंवा आपल्याला वाटतं की अचानक काय झालं आहे ना, का असं होतं आहे. तर जसं आपल्या घरातल्या इलेक्ट्रिकच्या वायरमध्ये काही गडबड झाल्यावरती जसं काही शॉर्ट सर्किट होतं मॅडमनी सांगितलं, तसंच कुठेतरी गडबड होते मेंदूमध्ये आणि त्याची लक्षणं आपण जाणून घेऊ शकतो, कारणं शोधून काढू शकतो. तर सुरुवातीला आपण काय लक्षणं असतात ती सांगूया.
बघा, आता आपण मूव्हीजमध्ये किंवा इन जनरल पब्लिकमध्ये कधी कधी फिट येताना आपण पेशंट बघतो, तर ढोबळमानाने आपल्याला माहिती असतं की डोळे पांढरे करणं, तोंडातून फेस निघणे किंवा दातखिळी बसणे, हातपाय कडक करून घेणे आणि अचानक कधी कधी लघवी निघून जाणे, हा एक प्रामुख्याने एक प्रकार आहे झटक्याचा. पण हा जास्त करून मोठ्या मुलांमध्ये अशी फीट येते. लहान मुलांमध्ये ज्या फीट येतात त्यांचे खूप सूक्ष्म लक्षणे असतात, जसं की एक टक लावून बघणे काही सेकंदासाठी, नंतर चालता चालता अचानक पडून जाणे, अचानक कुठलाही प्रतिसाद न देणे, सकाळी उठल्यानंतर हाताला झटके येऊन हातातल्या वस्तू वारंवार खाली पडणे, किंवा तोल जाऊन पडणे. आणि कधी कधी 6-8 महिन्यांची जी मुलं असतात त्यांच्यामध्ये असा एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये ते खूप दचकतात आणि आईवडिलांना वाटतं हा फक्त दचकत आहे, पण तोही एक फिटचा प्रकार असू शकतो. तर अशी काही लक्षणे मुलांमध्ये आढळल्यास आईने सर्वात प्रथम त्याचा व्हिडिओ बनवावा, कारण की सांगण्यामध्ये आणि बघण्यामध्ये खूप फरक असतो. तर आणि असा व्हिडिओ काढून तुम्ही तुमच्या पेडियाट्रिशियनला किंवा तुमचे जे डॉक्टर आहेत त्यांना दाखवावा आणि त्याचं एक निरासन करून घ्यावं की हे फिट आहे की नाही आहे.
हो ना, आता आपल्याजवळ सुविधा जर उपलब्ध आहे आणि आपल्याला शंका येते मनात की बाळाला काय होत आहे, हा असा वेगळ्या पद्धतीने का दचकतो आहे, तर एरवीला आपण फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, तर या आजाराचा जर आपण त्या लक्षणांचा व्हिडिओ काढला तर आपल्या डॉक्टरांना ते समजायला सोपं जाईल आणि अचूक ओळखलं जाऊन त्याच्यावरती नीट निदान करता येईल, उपचार करता येतील. कुठल्या वयापासून ही लक्षणं आपल्याला जाणवू शकतात, अगदी शिशूमध्ये किंवा मोठ्या मुलांमध्ये?
अगदी मॅडम, डे 1 ऑफ लाईफ म्हणजे पहिल्या दिवसापासून सुद्धा ही झटक्याची लक्षणे दिसतात आणि अगदी म्हाताऱ्या वयापर्यंत म्हणजे जीवनाच्या शेवटीपर्यंत आपल्याला ही लक्षणे दिसू शकतात. तर वेगवेगळे जे कारणं आहेत एपिलेप्सीचे ते वेगवेगळ्या वयामध्ये आपल्याला दिसायला लागतात. म्हणून आपल्याला भरपूर वेळा वाटतं की 5 वर्षापर्यंत हा मुलगा नॉर्मल होता, मग आता कसं त्याला एपिलेप्सीची जे आजार आहे ते चालू झाला. तर असं काही नसतं. डे 1 ऑफ लाईफ ते शेवटचा दिवस यापर्यंत कधीही आपल्याला एपिलेप्सीचा हा आजार होऊ शकतो. कारणं वेगवेगळी असतात.
आपण कारणांपर्यंत येऊन पोहोचलो तर आपण ती जाणून घेऊया की काय काय कारणं असतात त्याच्या मागे.
तर लहान मुलांमधली कारणं ही मोठ्या माणसांपेक्षा थोडी वेगळी असतात. लहान मुलांमध्ये प्रामुख्याने जन्माच्या वेळी लगेच बाळ रडलं नाही, त्यामुळे जर मेंदूला रक्तपुरवठा कमी पडला, कधी रक्तातील शुगर लेवल कमी झाली किंवा रक्तातील काही घटक असतात कॅल्शियम, मॅग्नेशियम याची कमी पडणे किंवा मेंदूमध्ये इन्फेक्शन होणे ज्यांना आपण मेनिंजायटिस, एन्सेफलायटिस म्हणतो, किंवा कधी बाळ डोक्यावर पडलं आणि इंजुरी झाली त्यामुळे रक्तस्राव झाला आतमध्ये, मेंदूला मार लागला, यामुळे सुद्धा कधी कधी मुलांना फिट येते. आता या कारणाव्यतिरिक्तच काही जेनेटिक आणि मेटाबॉलिक कारणं असतात, म्हणजे की गुणसूत्रांचे दोष किंवा अनुवंशिक कारणे, त्याच्यामुळे सुद्धा लहान मुलांना झटका येऊ शकतो.
तर कारणं जर आपण लक्षात घेतली आणि त्याहीपेक्षा लक्षणं जी आहेत, सूक्ष्म लक्षणं जी आपल्याला डॉक्टरांनी सांगितली आहेत की ती लक्षात घ्या. खूप लहान बाळ जर असेल, शिशु जर असेल तर त्याच्यामध्ये लक्षणं पण सौम्य असतील. साधारण एखाद्या वेळेला बाळ डचकतं तर ते तसं आहे का किंवा आणखीन काही वेगळं लक्षण दिसतंय का, हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर आपण हा आजार आपण त्वरित ओळखू शकू आणि त्वरित आणि लवकर बाळाला उपचार पण मिळतील. काय करायला पाहिजे? लक्षणं आपल्याला दिसते थोडी वेगळी वाटत आहेत, आपण उपचार नंतर पाहूया, पण आई गांगारून जाते घरात, कधी कधी आई एकटी असते, समजत नाही तिला काय करावं, तर अशा वेळेला तिने काय उपचार केला पाहिजे?
जर अशी काही लक्षणं असली आणि झटक्याचं एक लक्षण काय, तो अचानक चालू होणार आणि अचानक बंद होणार, तर आपल्याला कधी कधी काही असे क्लूज मिळत नाहीत की बाळाला आता 5 मिनिटानंतर फिट येईल किंवा काही, आपल्याला असं वाटतच नाही. समजा एखाद्या बाळाला आपल्यासमोर फिट येत असेल तर सगळ्यात पहिले तर घाबरून जाऊ नका, त्याला एका कडेवर तुम्ही करून ठेवा, कारण की जेव्हा फिट येते तेव्हा आपली लाळ खूप जास्त गळते आणि ती चोक होऊन कधी कधी जीवाला धोका होऊ शकतो. तर त्याला एका कडे कुशीवर करा जेणेकरून त्याची लाळ साईडने निघून जाईल. त्यानंतर काही बाळाच्या आजूबाजूला शार्प ऑब्जेक्ट्स असतील तर ते दूर करा जेणेकरून त्याला इजा होणार नाही. त्यानंतर जर आपल्याला इपिलेप्सीचा हा आजार आहे माहिती आहे तर कधी कधी डॉक्टरांनी त्यांना स्प्रे प्रिस्क्राईब केलेला असतो की तो आपण नाकात मारल्यानंतर फिट 2 मिनिटात थांबून जाते. जर तो असेल तर त्याचा वापर करा, पण जर पहिल्यांदाच फिट आलेली असेल तर लगेच तुम्ही ॲम्ब्युलन्सला किंवा कुणाला तरी मदतीला बोलवा आणि हॉस्पिटलला घेऊन जा, तिथे डॉक्टर तुमचे उपचार करतील.
यानंतर पण आणखीन काही काळजी आपण सांगू शकतो का की ज्यांना माहिती आहे की त्यांना आजार आहेच तर विशेष प्रकारची काही काळजी सांगता येईल का आपल्याला?
जेव्हा आता आपलं इपिलेप्सीचं डायग्नोसिस होतं त्यामध्ये आपण EEG MRI करून डायग्नोसिस करतो आणि जर फिट येण्याची किंवा इपिलेप्सीची आजार असेल तर आपण त्याला काही मेडिसिन्स चालू करतो. तर सगळ्यात प्रथम तर मी हे सांगेल की त्या ज्या मेडिसिन्स डॉक्टरनी प्रिस्क्राईब केलेल्या आहेत त्या वेळा पाळून घ्याव्या. जसं 12-12 तासाच्या अंतराने भरपूर वेळा 2 वेळा औषध द्यायची असते तर त्या वेळा आणि डोस चुकवू नका, कारण की आपण जर एक जरी डोस चुकवला तर तो त्यातलं जे रक्तातलं प्रमाण असतं त्या औषधाचं ते कमी होऊन परत वारंवार फिट येऊ शकते. दुसरी गोष्ट, कधी कधी एखाद्या पेशंटला 6-8 महिन्यानंतर फिट येते तर त्यांना असं वाटतं मधल्या काळामध्ये की आपली फिट थांबली तर आपण आता मेडिसिन्स बंद करू शकतो. तर तशी जी मेडिसिन्स आहे ती डॉक्टरला विचारल्याशिवाय कधीही बंद करू नये. त्यानंतर हे जे इपिलेप्सीचे पेशंट्स आहेत त्यांनी कमीत कमी 6 ते 8 तास झोप घ्यावी. झोप पूर्ण झाली नाही तर तुमची एपीलेप्सी किंवा झटका येण्याचं जे रिस्क आहे ते वाढतं. त्यानंतर वेळोवेळी जेवायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे की जे रिस्की स्पोर्ट्स असतात जसं की ड्रायव्हिंग, स्विमिंग, स्केटिंग अशामध्ये या पेशंट्सने भाग घेऊ नये, कारण जर ते स्विमिंग करता करता त्या पेशंटला फिट आली तर जीवाला धोका होऊ शकतो. ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे तर या पेशंट्सला आपण देत नाही, तर त्यांनी अशा जे रिस्की स्पोर्ट्स आहेत किंवा असे करिअर्स आहेत ते चूज करू नये.
स्वतः आपण काळजी घेतलेली बरी आहे की मला अशा प्रकारचा त्रास आहे तो पूर्णपणे जोपर्यंत बरा होत नाही तोपर्यंत त्या आजाराला आव्हान देणारी कामं आपण करू नये. झोपेची तुम्हाला काळजी घ्यायला सांगितली की पुरेशी विश्रांती जर शरीराला मिळाली आहे ते तंदुरुस्त राहील आणि तुम्ही या आजारातनं लवकर बरे होऊ शकाल. अनुवंशिकता काही आढळते का?
जसं काही आता आपण जसं कारणं बघितली त्यामध्ये एक जेनेटिक आणि मेटाबॉलिक कारण आहे. तर हे जर आपण सगळ्या एपिलेप्सीची जर कारणे घेतली तर हे फक्त 10 ते 15% मुलांमध्ये जेनेटिक किंवा मेटाबॉलिक किंवा ज्याला आपण अनुवंशिक आजार म्हणतो तो असतो. तर जर आपल्या घरात आई वडिलांना कधी झटका आहे किंवा कझिन ब्रदर कझिन सिस्टरला झटका आहे तर आपण याची खात्री करून घेतली पाहिजे की त्या आजाराचं कारण काय. जर त्या आजाराचं कारण हे जेनेटिक आहे तर दुसऱ्या मुलालासुद्धा जेनेटिक एपीलेप्सी होण्याचं एक प्रमाण वाढतं, रिस्क वाढते. तर अशा वेळी तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही डिस्कस करा की आमच्या घरामध्ये याला याला असा त्रास आहे, त्याचं कारण जाणून घ्या. जर जेनेटिक असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाला तो जेनेटिक आजार होण्यापासून वाचवू शकता.
ही कारणं यातली कुठली कुठली टाळली जाऊ शकतात? आधीच मला माहिती आहे की घरात कुणाला तरी आहे.
हां, तर स्पेशली जेव्हा जेनेटिक एपीलेप्सी आहे हे माहिती आहे आपल्याला, तर 25% चान्स असतो ऑटोझोमल रेसेसिव्ह एक कंडिशन असते त्यामध्ये की दुसऱ्या बाळाला सुद्धा आपला असा आजार असू शकतो. तर यावेळी आपण काय करतो की पहिले तर त्या पेशंटचा आपण डायग्नोसिस करतो की नेमका कुठला जेनेटिक आजार आहे आणि आपल्या जे नवीन बाळ होणार आहे किंवा गर्भधारणेनंतर 3 ते 4 महिने झाल्यानंतर आपण त्या बाळाची जेनेटिक टेस्ट करून आधीच कळू आपल्याला शकतं की याला जेनेटिक आजार आहे की नाही, आणि जर तसं असेल तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढे जावं.
म्हणजे अनुवंशिक जरी असेल किंवा इतरही कुठली कारण असेल तर आपण जर खबरदारी घेतली तर प्रत्येक आजारापासून आपण दूर राहू शकतो. मॅडम, आणखीन एक प्रश्न माझ्या मनात येतो आहे की आपण पाहतो, तुम्ही सांगितलं की एखाद्याला काहीतरी बिघाड होतो आहे ना तुमच्या मेंदूमध्ये आणि तुम्हाला झटका येतो आहे, तर बरेचदा मेंदू ज्वर होतो आपण असं म्हणतो किंवा ताप मेंदूत गेला असं काही म्हणतो. तर असे काही आजार किंवा आणखीन काही आजार आहेत का की ज्याच्यामुळे आपल्याला हा इपिलेप्सीचा आजार जडू शकतो?
हो, कधी जर आपल्या मेंदूमध्ये इन्फेक्शन झाले, ज्याला आपण मेंदू ज्वर, मेनिंजायटिस, मेनिंगो एन्कफलायटिस म्हणतो, तर अशामुळे काय होतं की तुमच्या मेंदूमधील काही जे भाग आहेत त्यामध्ये इजा होते आणि ही इजा आपल्याला जसं कधी जखम झाली तर त्याची एक स्कार बनून जातो किंवा खपली बनून जाते आणि जी मेंदूमधली हा आजार आहे हा कधीच नष्ट होत नाही, कारण की एकदा जर मेंदूची एखादी पेशी डॅमेज झाली तर ती नेहमी डॅमेज राहते, ती रिजनरेट होत नाही. तर अशा या पेशींमधून नंतर हा इपिलेप्सीचा आजार उद्भवतो. तर त्यामुळेच यांचं जेव्हाही मेंदूज्वर होतो किंवा असा आजार होतो यांचं त्वरित निदान करून त्वरित ट्रीटमेंट करणं आणि त्यानंतरचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत याचं व्यवस्थित डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण जे लाँग टर्म कॉम्प्लिकेशन्स होणार आहेत ते वाचवू शकू.
इथे मला असं वाटतं की आपण जे शिशूंना लसीकरण करून घेतो तर ते फार महत्त्वाचं भूमिका बजावतं.
ते फार महत्त्वाचं आहे. जसं की जॅपनीज एन्सेफलायटिसची लस असते तर ती लस लावणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपणही त्या एरियामध्ये एंडेमिक आहेत. एंडेमिक म्हणजे काय की जास्त रुग्ण आढळतात आणि हा आजार असा आहे की त्याला तुम्ही ट्रीटमेंट केल्यानंतरही एक प्रमाणामध्ये जो मेंदूला डॅमेज आहे तो आपण वाचवू नाही शकत. तर त्याच्यामुळे हीच काळजी घेणं की तो आजार आपल्याला झाला नाही पाहिजे हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये जॅपनीज एन्सेफलायटिस ही लस वापरणं खूप महत्त्वाचं आहे.
श्रोते हो, लक्षात घ्या की आपल्याला सुरुवातीपासून आपल्या शिशूसाठी जे काही सांगितलं जातं, लसीकरण असेल किंवा इतर कुठली काळजी असेल तर ती जर आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने अगदी योग्य तऱ्हेने जर पार पाडली तर हा आजार नक्कीच दूर ठेवला जाऊ शकतो. असं काही होऊ शकतं का मॅडम की लहानपणी शिशूला कुठल्याही एका कारणाने झटके आले, खूप अगदी एपीलेप्सी आजार आहे आपण असं म्हणणार नाही, पण जर त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर ती बॉडीची टेंडन्सी बनते आणि पुन्हा वारंवार तसा प्रकार घडू शकतो का?
नक्कीच. आपण याला म्हणतो की सीझर अबेट सीझर, म्हणजे जर वारंवार फीट येत राहिली तर ती आणखी फीटला आमंत्रण देते.
हं, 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 हं. हं, हं, हं.
कारण की जेव्हा फीट येते तर मी जसं सांगितलं शॉर्ट सर्किट होतो. आता आपल्या वायरमध्ये जर वारंवार शॉर्ट सर्किट होत गेला तर ती वायर जळत जाते आणि डॅमेज वाढत जातो.
हं, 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 हं.
तर त्याच्यामुळे जेव्हा तुम्हाला फीटचा आजार हा सुरू होतो किंवा ती बाहेर लक्षणं दिसायला लागतात, आपण जितक्या लवकर ट्रीटमेंट करू तितकी ती कंट्रोलमध्ये येणार आणि जितकी ती वाढत जाईल तेवढा तुमच्या मेमरीवर, तुमच्या ब्रेन फंक्शनिंगवर हा आणखी आणखी जो आहे तो परिणाम पडत जातो.
हं, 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 हं.
त्यामुळे त्वरित निदान करून त्वरित ट्रीटमेंट करणं आणि ती पूर्ण ट्रीटमेंट घेणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे अगदी सोप्या भाषेत जर श्रोतेहो सांगायचं झालं तर सवय असते ना आपल्याला, एखादी सवय विनाकारण लागून जाते, तशीच या आजाराची सवयसुद्धा शरीराला जडू शकते. मेंदू सतत त्याची नोंद घेत राहतो आणि ती कृती पुन्हा पुन्हा होऊ शकते. म्हणून बरेचदा असं होतं की निष्काळजीपणा केला जातो की लहानपण आहे आणि होऊन जाईल, 5 वर्षानंतर काही होत नसतं मुलांना. तर असला वेडेपणा अजिबात करू नये, आपण त्वरित आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. यानंतर मॅडम आपण ऑटीझम हा जो आजार आहे, स्वमग्नता, याविषयी आपल्या श्रोत्यांना सांगूया.
तर ऑटीझम म्हणजे आपण मराठी भाषेत सांगायचं स्वमग्नता.
हं, हं, हं.
स्वमग्नता म्हणजे या बाळाला असा काही शारीरिक त्रास नसतो. हा न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे ज्यामध्ये बाळ स्वतःच्याच विश्वामध्ये गुंग असतं.
हं, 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 हं.
तो दुसऱ्यांशी आय कॉन्टॅक्ट देत नाही, त्यांच्या नजरेला नजर मिळून बघत नाही, त्याला लोकांमध्ये इंटरेस्ट नसतो, त्यामुळे तो त्यांच्याशी जाऊन बोलण्याचा प्रयत्नही करत नाही.
हं, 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 हं.
अशा मुलांना मग स्पीच डिले होतो, तो स्वतःच खेळत राहतो.
हं, हं, हं.
अशी काही मुलं तुम्ही बघितलेली असतील की घोळक्यात खेळत नाही, ती साईडला येऊन एकटी एकटीच खेळत राहतात.
हं, हं, हं.
तर हे असे जे मुलं असतात ते ऑटिस्टिक असतात. पण फक्त हेच लक्षण नाही तर त्याच्यासोबत बाकीचे पण लक्षणं असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये त्यांना स्पीच डिले असतो, उशिरा बोलतात, बोलतही असतील तर त्यांचं बोलणं थोड्या वेगळ्या प्रकारचं असतं.
हं, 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 हं.
कधीकधी त्यांना इकोलेलिया असतो, म्हणजे रिपिटेशन, सेम गोष्ट वारंवार बोलणे.
हां, हां, हां.
जसं आपण त्यांना विचारलं तुझं नाव काय, तर ते नाव सांगण्याऐवजी आपल्याला विचारतील तुझं नाव काय, किंवा एकाच एक गोष्ट वारंवार स्वतःशीच पुटपुटत राहतील.
हं, हं, हं.
त्यानंतर मुलांमध्ये मिक्स होणार नाही, मिक्स झाले तरी ते वेगळ्या पद्धतीने मिक्स होतात, ते आपल्याला समजून येतं. म्हणजे ते कधीतरी हायपर एक्साईट होऊन जातील, कुणाला ढकलतील किंवा त्यांच्या मनानुसार नाही झालं तर ॲग्रेसिव्ह होतील, दुसऱ्यांना मारतील किंवा हेड बँगिंग करतील, स्वतःचं डोकं आपटून घेतील असं करतात.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यांना भरपूर वेळा स्टिरिओटिपीज असतात, म्हणजे एकच एक गोष्ट वारंवार करण्याची सवय, जसं की हँड फ्लॅपिंग, वारंवार हात हलवणे किंवा तुमच्या डोळ्यासमोर बोटं आणून त्यांना बघत राहणे, डोळ्याच्या एका कॉर्नरने बघत राहणे किंवा ज्या गोल गोल वस्तू फिरतात त्यांना बघत राहणे. ते कधी कधी तासन तास पंख्याला बघत बसतील किंवा तासन तास एका दोरीला हलवून बघत राहतील. तर ही वारंवार जी गोष्ट करण्याची सवय आहे त्याला आपण स्टिरिओटिपीज म्हणतो. दुसरी गोष्ट असते की यांचं खूप रिजिड बिहेवियर असतं, म्हणजे एक गोष्ट एका पद्धतीने झाली पाहिजे तर ती झालीच पाहिजे. मला जर या प्लेटमध्ये जेवायचं आहे तर मग दुसरी प्लेट दिली तर ते अस्वस्थ होतात. किंवा शाळेमध्ये जाण्यासाठी दोन रोड असतील तर एका रोडनीच नेहमी जाण्याची सवय, लेफ्ट साईडनी जात असेल आणि कुठल्या कारणाने राईट साईडनी जायला लागलं तर ते अस्वस्थ होतात. हे असे रिजिड बिहेवियर आणि टेंडन्सीज असतात. त्यानंतरच अशा मुलांमध्ये दिनचर्या जी आहे किंवा काही त्यांच्या ज्या सवयी असतात त्या बदललेल्या त्यांना अजिबात चालत नाही. जसं की काही त्यांचे फिक्स्ड इंटरेस्ट असतात की जर त्याला एखादं कार्टून आवडत असेल तर तो जिथेही गेला ते कार्टूनलाच शोधत राहील, त्याच कार्टूनचे खेळणे आणेल, दुसरे खेळणे खेळत नाही. कुणाला गाड्यांचं वेड असतं तर ते गाड्याच जमा करत राहील. त्यानंतर काही त्यांच्या टेंडन्सीज असतात, जसं प्रत्येक गोष्ट लाईनमध्ये लावून ठेवणं. त्याला तुम्ही पेन दिली, पेन लाईनमध्ये लावतील, चॉकलेट्स दिले, चॉकलेट्स लाईनमध्ये लावतील, कप दिला, कप लाईनमध्ये लावून ठेवतील. तर ही अशी त्यांची रिजिड बिहेवियर्स असतात. बऱ्याच वेळांना सेन्सरी इश्यूज असतात. सेन्सरी इश्यूज म्हणजे जे आपल्या संवेदना आहेत त्या समजण्याचा प्रॉब्लेम. आता आपल्या संवेदना कुठल्या कुठल्या आहेत? आपण बघतो, वास घेतो, ऐकतो, टच फील करतो, त्यानंतर टेस्ट करतो आणि कधी कधी झोक्यामध्ये बसल्यानंतर जी आपल्याला संवेदना येते त्याला आपण वेस्टिब्युलर सेन्स म्हणतो, फिरण्याची. तर हे आपल्या सेन्सेस आहेत. तर ऑटिझममध्ये ह्या ज्या सेन्सेस असतात त्या कधी कधी हायपो किंवा हायपर रिस्पॉन्सिव्ह असतात, अति उत्तेजित असतात किंवा कमी उत्तेजित असतात. त्यामुळे यांना काही काही सेन्सरी सिम्पटम्स असतात, जसं तुम्हाला दिसेल की काही मुलं गोल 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 फिरत राहतात, त्याला वेस्टिब्युलर सेन्सरी इश्यू आहे. काही मुलं लाईट जो फ्लॅश करतोय त्याच्याकडे तासन तास बघत राहतील किंवा एखादी वस्तू, गाडीची चाकं गोल गोल फिरून त्याला तासन तास बघत राहतील, तर हा व्हिज्युअल सेन्सरी इश्यू आहे. किंवा कधी कधी मुलं आपल्याला जवळ घेऊ देत नाहीत, केस कट करू देत नाहीत, नेल कट करू देत नाही, हा टॅक्टाईल सेन्सरी इश्यू झाला. त्यानंतर काही मुलांना जो स्मेलचा सेन्सरी इश्यू असतो त्यामध्ये ती प्रत्येक वस्तूचा वास घेत राहतील किंवा एखादी गोष्ट वारंवार तोंडात घालत राहतील, जी खाण्याची वस्तू नाही ती पण. तर हे असे सेन्सरी इश्यूज असतात. तर एकंदरीत असे जर तुम्हाला सिम्पटम्स दिसत असतील विथ स्पीच डिले, उशिरा बाळ बोलतं, तर त्यांच्यामध्ये तुम्ही ऑटीझम सस्पेक्ट करून एकदा तुमच्या डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं पाहिजे.
लक्षात घ्या श्रोते हो, लहान मुलं हट्टी असतात. बरेचदा एकाच गोष्टीसाठी हट्ट करणे किंवा पुन्हा पुन्हा त्याच त्या गोष्टी करणे हा भाग वेगळा, आणि स्वमग्नतेची जी लक्षणं आहेत ती अतिप्रमाणात आपल्याला आढळून येणार आहे की बाळ पंख्याकडे गोलगोल फिरणाऱ्या पंख्याकडे पाहत आहे पण तासन तास पाहत आहे, त्याच्यामध्ये त्याला बाधा नको आहे, किंवा इतर त्याची लक्षणं. तर हे दोन्ही लक्षणं आपल्याला मिक्स करायचे नाही आहेत, आपल्याला ते नीट जाणून घेऊन ती स्वमग्नता आपल्या बाळामध्ये आहे का, आणि थोडंसं बाळ जर वेगळ्या पद्धतीने वागत असेल तर आई त्याच्या प्रचंड जवळ असते, त्यामुळे तिला ते जाणवतं बाळ हट्टीपणा करताय का की काही वेगळी लक्षणं आहेत. पण अशी वेगळी लक्षणं लक्षात आल्यानंतर श्रोते हो आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये, ही सर्वात महत्त्वाची बाब. आपण आपल्या डॉक्टरांना भेटावं. मॅडम, आपण कारणं काय सांगू, या स्वमग्नतेमागे काय कारणं आहेत?
बघा, ऑटिझमचं एक कारण नाही आहे, हा मल्टीफॅक्टोरियल डिसीज आहे, म्हणजे खूप फॅक्टर्स एकत्र आल्यानंतर हा आजार होतो. तर आता काय आजकालच्या आधुनिक जीवनामध्ये मोबाईल आणि टीव्हीचा वापर जास्त वाढलेला आहे, न्यूक्लिअर फॅमिलीजचं प्रमाण वाढलेलं आहे, घरामध्ये लोकं खूप कमी आहे. आधी एका घरामध्ये 15-20 लोकं असायची, तर ती सगळी येऊन त्या लहान मुलाला बोलायची, त्याला ते सेन्सरी एक्सपोजर मिळायचं, कानावर शब्द पडायचे, वेगवेगळे चेहरे दिसायचे. आजकाल लोकांमध्ये मिसळणंही कमी झालेलं आहे, कारण की स्क्रीन टाईम एवढा वाढला आहे, शाळांचं जे आहे टायमिंग एवढं वाढलं आहे की त्यांना बाहेर जाण्यासाठी वेळच नाही मिळत. आधी मुलं बाहेर जाऊन खेळायची, मुलांमध्ये मिक्स व्हायची, आता त्यांचा तो टाईम घरामध्येच जात आहे. तर हे जे आहे हे मल्टीफॅक्टोरियल आहे, त्यामध्येच जे आपलं एअर पोल्युशन म्हणा किंवा वॉटर पोल्युशन यानीही भर घातलेली आहे. आजकाल आपण बाहेर जाऊन भरपूर खायला लागलो आहे किंवा जे रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाण्याचं प्रमाण वाढलं आहे, तर त्यामध्ये प्रॉब्लेम असा काही नाही, फक्त जर त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज ॲडेड असतील किंवा कलरिंग एजंट्स ॲडेड असतील तर हे एक प्रकारचं केमिकल आहे, तेही आपल्या जेनेटिक्सवर आणि इपिजेनेटिक्स ज्याला आपण म्हणतो त्यावर परिणाम करून याचं आता ऑटिझमचं प्रमाण वाढलेलं आहे. आता या व्यतिरिक्तच जेनेटिक आणि मेटाबॉलिकही काही कारणं आहेत जी ऑटीझम होण्यासाठी कारणीभूत आहेत.
तर ती कारणं आपण समजून घेतली पाहिजेत आणि लक्षणं तुम्ही तर सांगितलीच, आपण सुरुवातीलाच लक्षणं बघितली आहेत. काय केलं पाहिजे आपल्याला बाळ जेव्हा या पद्धतीने, आपण घरी काही उपचार करू शकतो का की अगदीच डॉक्टरपर्यंत जाणं आपल्याला आवश्यक आहे?
हां, तर जेव्हा अशी लक्षणं येतात, आता भरपूर वेळा आमच्याकडे जे पेरेंट्स येतात त्यांचं म्हणणं असं असतं की ते 3-4 वर्षाला येतात आमच्याकडे, जेव्हा ऑटिझमची लक्षणं त्यांना साधारणपणे जाणवायला लागतात. पण साधारणपणे ऑटिझमची लक्षणं ही 18 ते 20 महिन्यांमध्येच जाणवायला लागतात की बाळ उशिरा बोलत आहे, आपल्याकडे बघत नाही आहे, आपल्यामध्ये इंटरेस्ट घेत नाही आहे. पण मग त्यांना घरी सांगितलं जातं की अरे आईवडीलही उशिरा बोलले होते तर तू पण उशिरा बोलशील. पण असं दुर्लक्ष न करता ॲट the earliest तुम्ही तुमच्या पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्टचा किंवा पेडियाट्रिशियनला जाऊन भेटणे आणि सांगणे की हा हा प्रॉब्लेम वाटतोय, तर यामध्ये काही असं फीचर आहे का, कारण की जितकं तुम्ही अर्ली डायग्नोसिस कराल तितकं आपल्याला 5 वर्षापर्यंत चांगला वेळ मिळतो की त्या बाळामध्ये आपण सुधारणा आणू शकतो. कारण की 5 वर्षांपर्यंत ब्रेनमध्ये प्लास्टिसिटी असते की आपण ब्रेनला नवीन नवीन गोष्टी शिकवू शकतो. त्यामुळे जेवढ्या लवकर आपण याचा उपचार चालू करू तितका आपल्याला चांगला फरक दिसतो. आता याचा उपचार नेहमीच हॉस्पिटलमध्ये जाऊन घ्यावा असं नाही. सगळ्यात पहिले तर उपचार चालू होतो तुमच्या घरी, कारण की ऑटीझम हा झालेला आहे सोशल एक्सपोजर कमी आहे म्हणून. तर त्याचं ट्रीटमेंटच आहे सोशल एक्सपोजर वाढवा, त्याला सोशलाइज करा, अति वेळ द्या.
बाळाला आधी वेळ द्या,
हां, तर घरातून आता कसा चालू होतो तर त्याच्याशी बोलत राहणं, त्याला वेळ देणं, त्याला नेहमी मोबाईल आणि टीव्हीमध्ये गुंतवून न ठेवता त्यांना माणसामध्ये मिक्स करणं, हा तर सगळ्यात पहिले उपचार आहे. जसं आपण म्हणतो स्क्रीन टू ग्रीन, तर स्क्रीन कमी करून तुम्ही थोडं ग्रीनरीकडे जा, बाहेर जा, लोकांमध्ये मिक्स व्हा.
म्हणजे मी इथे तुम्हाला थोडं थांबवेल आणि श्रोत्यांना सांगेल की खूपदा आई होते की आई असं सांगते की बाळाला मोबाईल दिल्याशिवाय तो जेवतच नाही, तर ही सवय आपल्या हाती आहे, आपण ती तिथपासनं बंद करावी. पहिला टप्पा तो असतो की हा याला मोबाईल दिल्याशिवाय काही खात नाही. तर प्रत्येक वेळा फक्त जर तुम्हाला गोष्ट बाळाला ऐकवायची आहे, तुम्ही ती मोबाईलवर लावून दिली, कार्टून दाखवायचं आहे, TV लावून दिला, तर या गोष्टींना आपण पर्याय शोधले पाहिजेत आणि ते निश्चितच आपल्याला मॅडम सांगतील.
त्यानंतरच आता हे तर घरी आपण जे करू शकतो ते झालं, पण जर काही मॉडरेट किंवा सिव्हिअर ऑटीझम असतो, ज्यांना लक्षणं खूप जास्त आहेत, त्यांना आपण ऑक्युपेशनल थेरपी आणि स्पीच थेरपी हे सुद्धा उपचार अवेलेबल आहेत. तर त्यांना स्पीच थेरपीने थोडंसं स्पीच येण्यासाठी आणि पटापट बोलण्यासाठी मदत होते. आता हे सगळं केल्यानंतर काय होईल तर जे बाळ आहे ते स्कूल रेडी होईल लवकर. नाही तर भरपूर वेळा असं होतं की आपण जर उपचार लांबवले तर ते बाळ असं होतं की आपण त्याला शाळेमध्ये नाही टाकू शकत, कारण की तो शिसूचं सांगत नाही, तो स्वतःचा स्वतः डब्बा उघडून खात नाही, त्यानंतर एकटा खेळत राहतो, लोकांमध्ये मिक्स होत नाही, त्यामुळे स्कूलमध्ये टाकण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अर्ली ट्रीटमेंट केली तर ॲटलिस्ट तो लवकर स्कूल रेडी होईल आणि लवकर आपण त्याला शाळेत टाकू शकू. तसंच या मुलांना या सिम्पटमसोबतच काही बिहेवियरल डिसऑर्डर्स असतात, जसं अँझायटी, पॅनिक डिसऑर्डर, त्यानंतर ॲग्रेसिव्ह बिहेवियर, जसं दुसऱ्यांना चावणे, ढकलणे, मारणे किंवा स्वतःचं हेडबँगिंग करून घेणे, अतिचंचलता, हायपर ॲक्टिव्हिटी ही सुद्धा कधी कधी ऑटिझमसोबत असोसिएटेड असते. तर असे जर फीचर्स असतील तर कधी कधी आपल्याला मेडिसिन्स किंवा जी औषधी म्हणतो त्याचं गरज पडू शकते. तर त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह डॉक्टर्सला जाऊन हे सगळे डिस्कस करून त्यावर काही उपचार सुरू करायचे असतील तर ते लवकरात लवकर सुरू केले पाहिजे.
हो ना, म्हणजे स्वमग्नतेचं जर लक्षण असेल तर त्या बालकाला आपल्यावरती काय आघात होतोय हे कळणार नाही. तो अतिचंचल असेल तर तो कदाचित स्वतः स्वतःला एखादी दुखापत करून घेईल. म्हणजे कुठल्याही लक्षणं जर आपल्याला आढळलीत तरी आपल्याला माहिती आहे की याचे बरेच दुष्परिणाम होऊ शकतात. या व्यतिरिक्त पण आणखीन काय परिणाम आपल्याला आढळू शकतात? कारण असं जर बालक असेल तर मे बी आईबाबांनी पण डिप्रेशनची कारणं आपल्याला सापडू शकतील.
हो, ऑटीझम आता आम्ही डेली हे पेशंट जेव्हा बघतो तर ते बाळाला तर ट्रीट करणं महत्त्वाचं आहेच, पण फॅमिली इश्यूज पण खूप वाढतात. कधी कधी ब्लेम दिला जातो की आईमुळे झालं किंवा वडिलांमुळे झालं किंवा आईच जास्त स्क्रीन दाखवत होती म्हणून झालं. तर हे फक्त स्क्रीन एक्सपोजरमुळे होत नाही, तर त्याला मल्टीफॅक्टोरियल कारणं आहेत, जसं आपण डिस्कस केलं.
हां, हां, हां.
तर हे सोशल इश्यूजसुद्धा वाढतात. दुसरी गोष्ट, कधीकधी मुलं इतकी हायपर असतात की आईचा पूर्ण वेळ त्याला सांभाळण्यात किंवा त्याला बघण्यातच जातो. त्याच्यामुळे काय होतं की दुसरे जे मुलं आहेत त्यांचे त्यांच्या स्कूलिंगवर, त्यांच्या रिअरिंगवर पण अफेक्ट होऊ शकतं.
एकूणच कौटुंबिक जीवन जे होतं विस्कळीत होऊ शकतं. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण आणखीन काय काय काळजी घेऊ शकतो उपचारासाठीची?
उपचारासाठी जर हायपर ॲक्टिव्हिटी असेल, काही असे ॲग्रेसिव्ह डिसऑर्डर आहेत, त्याला पॅनिक डिसऑर्डर आहेत, तर ते हँडल कसे करायचे आपण घरी, तर त्याला आपण बिहेवियरल थेरपी असं म्हणतो, तर ती पण घेतली पाहिजे. पालकांनी समजून घ्यावं की हे जे सगळे टेम्पर टँट्रम बाळ शो करणार आहे किंवा कधी ॲग्रेसिव्ह बिहेवियर शो करणार आहे, त्यावर आपण काय रिस्पॉन्स दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, काही खानपानामध्ये बदल केले पाहिजे, जसं की गोड आणि फास्ट फूड. फास्ट फूड म्हणजे मैद्याचे सगळे जे पदार्थ आहेत, तर हे खूप कॅलरी डेन्स फूड असतात आणि त्याने हायपर ॲक्टिव्हिटी बाळाची प्रचंड वाढते. तर ते जसं बिस्किट झालं, टोस्ट, खारी, ब्रेड, कुरकुरे, चिप्स, हे सगळं खानपानामधून कमी करा आणि आपलं जे सात्विक आहार आहे, डेली आपण घरी खातो, तो द्या. आणि जे पण डॉक्टर मेडिसिन प्रिस्क्राईब करतील किंवा थेरपी सांगतील ती वेळोवेळी घेतली पाहिजे. तर हे जर तुम्ही या डायरेक्शननी चालाल तर नक्कीच तुम्हाला फरक दिसून येईल.
खूप महत्त्वाच्या दोन आजारांवरती आज आपण माहिती जाणून घेतली आहे. एक म्हणजे फिट येणे असं संबोधतो आणि दुसरा म्हणजे ऑटीझम, स्वमग्नता. ही दोनही आजार जे आहेत ते बालकांमध्ये आपल्याला आढळू शकतात. खूपदा असं होतं श्रोते हो की लहान मूल आहे, ते एकटं खेळत आहे, आई पटापट कामं आटपून घेते, तिला वाटतं फार बरं आहे की मला यांनी त्रास दिला आणि माझी कामं आटपली, त्यामुळे पण कदाचित त्याच्याकडे बघायला वेळ लागू शकतो. किंवा ते एकटं खेळत बसलं आहे आणि त्याला फिट आली तरी पण आपलं लक्ष नसेल तरी पण दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे छोट्या बाळांकडे विशेषतः लक्ष दिला गेला पाहिजे आणि असे जे कार्यक्रम आहेत किंवा ही जी माहिती आहे आपल्याला जर मिळाली आहे तर आपण ही इतरांसोबत पण शेअर केली पाहिजे, जेणेकरून असा एखाद्या बालकाला समस्या असेल तर तो पटकन डॉक्टरांपर्यंत त्याचे पालक त्याला घेऊन जाऊ शकतील. मॅडम, आपण आज जाता जाता काय संदेश देऊ या दोन्ही आजारांबद्दल, काय त्यांनी अजून काळजी घ्यावी?
लहान मुलांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं वयाची पहिली 5 वर्ष. तेव्हाच बाळाचा जो मेंदू आहे तो 95% त्याची वाढ होते. त्यामुळे आणि हे दोन्ही जे आजार आहेत हे लेस दॅन 5 इयर्स म्हणजे 5 वर्षांच्या आधी दिसणारे आजार आहेत. तर याचं अर्ली डायग्नोसिस म्हणजे लवकरात लवकर कळणं आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट होणं आणि ती ट्रीटमेंट कंटिन्यू करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर जो पहिला जो 5 वर्षाचा गोल्डन पिरियड असतो ज्यामध्ये बाळाचा मेंदूचा विकास होणार आहे ते वर्ष आपण गमावून बसू. त्यानंतर 5 वर्षानंतर मग आपण कितीही प्रयत्न केले तर तो गोल्डन पिरियड येत नाही. त्याच्यामुळे अर्ली डायग्नोसिस अँड ट्रीटमेंट हे झालंच पाहिजे.
श्रोते हो, लहान मूल हे आनंदाचं झाड असतं. त्याला वाढताना बघणं हा इतका सुंदर निर्मळ आनंद आपल्याला मिळणार असतो. तर त्या आनंदाच्या क्षणांमध्ये असे कुठलेही अडथळे येऊ नयेत म्हणूनच आपण शिशूंची काळजी घेतली पाहिजे. आज मॅडमने आपल्याला महत्त्वपूर्ण अशा विषयावरती अगदी तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होईल या पद्धतीनं माहिती सांगितलेली आहे. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलीत, यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.